नमस्कार सगळ्यांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. ठाणे महानगरपालिका ठाणे समाज विकास विभाग ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील दिव्यांग व्यक्तींकरता विविध कल्याणकारी योजनांबाबत जाहीर सूचना. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील दिव्यांग व्यक्ती कल्याणकारी योजनेअंतर्गत सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षामध्ये योजना राबवण्यात येत आहेत. ठाणे महानगरपालिका हद्दीतील रहिवासी असणाऱ्या दिव्यांग व्यक्तींना योजनेचा लाभ घेण्याकरता खालील योजनांची मुदत दिनांक 7/11/2025 ते दिनांक 21/11/2025 पर्यंत राहील. ठाणे महानगरपालिकेच्या सर्व प्रभाग समिती कार्यालयात कार्यालयीन वेळेत अर्ज उपलब्ध करून ठेवण्यात आलेले आहेत. परिपूर्ण भरलेले अर्ज दिनांक 7/11/2025 ते दिनांक 24/11/2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत प्रभाग समिती कार्यालयात स्वीकारण्यात येतील. योजना क्रमांक 16 वगळता एका लाभार्थ्यास एकाच योजनेचा लाभ घेता येईल, कृपया याची नोंद घ्यावी. दिव्यांग व्यक्तींसाठी पुढील कल्याणकारी योजना राबवण्यात येत आहेत. योजना क्रमांक 1, दिव्यांग विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाकरता शिष्यवृत्ती किंवा अर्थसहाय्य देणे. 2, दिव्यांग विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाकरता शिष्यवृत्ती किंवा अर्थसहाय्य देणे. 3, दिव्यांग व्यक्ती किंवा विद्यार्थी यांना जिल्हास्तर खेळाडूंकरता शिष्यवृत्ती अर्थसहाय्य देणे. 4, दिव्यांग व्यक्ती किंवा विद्यार्थी यांना राज्यस्तर खेळाडूकरिता शिष्यवृत्ती अर्थसहाय्य देणे. 5, दिव्यांग व्यक्ती किंवा विद्यार्थी यांना राष्ट्रीय स्तर खेळाडूंकरता शिष्यवृत्ती किंवा अर्थसहाय्य देणे. 6, दिव्यांग व्यक्ती किंवा विद्यार्थी यांना आंतरराष्ट्रीय स्तर खेळाडूंकरता शिष्यवृत्ती अर्थसहाय्य देणे. 7, दिव्यांग व्यक्तींना उदरनिर्वाह करण्याकरता निधी थेट लाभार्थ्यांपर्यंत बँक खात्यात NEFT, RTGS, ECS द्वारे जमा करणे. योजना क्रमांक 8, दिव्यांग व्यक्तींना व्यवसाय करण्याकरता निधी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात NEFT, RTGS, ECS द्वारे जमा करणे. कमाल मर्यादा 12,000. 9, दिव्यांग व्यक्तींना दिव्यांग सहाय्यभूत साहित्य खरेदी करण्याकरता निधी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात NEFT किंवा RTGS किंवा ECS द्वारे जमा करणे. कमाल मर्यादा 12,000. 10, दिव्यांग व्यक्तींना वैद्यकीय खर्चाकरिता निधी उपलब्ध करून देणे. एकूण अर्थसहाय्य औषधोपचाराच्या 50% रक्कम 12,000 यापैकी कमी असेल ते.
11. दिव्यांग बेरोजगारांना भत्ता किंवा अर्थसहाय्य देणे. 12. दिव्यांग व्यक्तींच्या लग्नासाठी अर्थसहाय्य करणे. 13. 60 वर्षावरील दिव्यांगांना उदरनिर्वाहासाठी अर्थसहाय्य देणे. 14. दिव्यांग व्यक्तींच्या बचत गटांना अर्थसहाय्य देणे. 15. कुष्ठरुग्णांना उदरनिर्वाहासाठी अनुदान देणे. 16. निरामय आरोग्य विमा योजना कार्यवाही करणे. मतिमंद किंवा आत्ममग्न मेंदूचा पक्षपात झालेली व्यक्ती व बहुविकलांग व्यक्ती याकरिता. टीप: ठाणे महानगरपालिका पालिकेच्या सर्व प्रभाग समिती कार्यालयात वरील योजनांचा अर्ज विनामूल्य उपलब्ध आहेत. तसेच ठाणे महानगरपालिका पालिकेच्या वेबसाईटवर अर्ज उपलब्ध झालेले आहेत. विहित कालावधीत परिपूर्ण भरलेले अर्ज, आवश्यक कागदपत्र संबंधित प्रभाग समिती कार्यालय स्वीकारण्यात येतील. माननीय आयुक्त सो यांच्या मान्यतेने अनघा कदम, उपायुक्त, समाज विकास विभाग, ठाणे महानगरपालिका, ठाणे. धन्यवाद.